आपल्या कादंबरीमध्ये एट डे क्लॉक नावाचा एक प्रसंग आहे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममधला, की आठ दिवसांची घड्याळ किंवा आजोबांची घड्याळ, ग्रँडफादर्स क्लॉक असं त्याचं नाव आहे. मला त्याच्या संदर्भात समजलं की ती सोळाशे ऐंशी म्हणजे महाराजांच्या काळातली ती वॉच होती ती, आणि ती आता शेवटच्या रेअर एक दोन वॉचपैकी एक शिल्लक आहे ती. त्याच्यावरील आकडे मल्याळम आहेत असं एक माझ्या वाचनात आलं, पण मला ते प्रत्यक्ष बघायचं होतं. दुपारी तीनला माझ्या डोक्यात लक्षात आलं की आपल्याला ही बघायची, ही वॉच पाहायची. आणि चार वाजता बस असायची नागपूर ते पुणे. आलं मला बघायचं, ह्याच्यावर लिहायचं आणि ह्याचा आपल्या कादंबरी वापर करून घ्यायचा आहे अचूक. चार वाजता बसलो, अकरा बारा वाजता मुंबईला पोहोचलो प्रिन्स ऑफ प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमला. मी जवळपास दोन तास फक्त ती वॉच पाहत होतो, दुसरं काहीच नाही, म्युझियममध्ये काहीच पाहिलं नाही. तो वॉचचा अभ्यास केला, त्या पूर्णपणे कुठे कसं कोरीव काम आहे, त्यातील डायल कसं आहे, नवीन आहे का जुनं आहे, कारण ते ओरिजिनल डायल तीनशे वर्षाचे, नंतरचा आराखडा मधल्या काळात बदलण्यात आलेला आहे. म्हणजे जवळपास तीन दिवसाचा प्रवास केला फक्त ते एक वॉचचं डायल डायल पाहण्यासाठी.